नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला अशा एका योजना घेऊन आलेलो आहे ज्यात तुम्ही तुमच्या शेतामधून आलेल्या उत्पन्नावर किंवा तुमच्या शेतामध्ये जो माल पिकलेला असेल त्या पिकावर तुम्ही कर्ज घेऊ शकतात. या योजनेचं नाव आहे Shetmal Taran Karj Yojana किंवा कृषी तारण कर्ज योजना. ही योजना महाराष्ट्र राज्य कृषी पणन महामंडळ राबवत असते आणि याची अंमलबजावणी पूर्ण महाराष्ट्रात झालेली आहे मित्रांनो. तर कशा पद्धतीने तुम्ही कृषी तारण कर्ज योजनेसाठी अर्ज करू शकतात, नेमकी कृषी तारण कर्ज योजने कशा पद्धतीने वर्किंग करते आणि यासाठी तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे किंवा ही योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला संपर्क कुठं करावा लागेल याची A to Z माहिती आपण या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. मी अशाच राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या नवनवीन अपडेटेड स्कीम आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला आलेल्या आर्थिक गरजेपोटी तसेच स्थानिक पातळीवर शेतमाल साठवणुकीच्या पुरेशा सुविधा नसल्यामुळे शेतीमालाची काढणी हंगामात मोठ्या प्रमाणात होते व विक्रीसाठी येते. साहजिकच शेतमालाचे बाजारभावात खाली येतात. सादर शेतमाल साठवण करून काही कालावधीनंतर बाजारपेठ विक्रीसाठी आणि शेतमालात जादा भाव मिळू शकतो, तेव्हा शेतकऱ्यांना त्याच्या शेतमालासाठी योग्य भाव मिळावा या दृष्टिकोनातून कृषी पणन महामंडळ सन 1990 ते 91 पासून Shetmal Taran Karj Yojana राबवत आहे. या योजनेच्या खालील पिकाचा समावेश आहे, ज्यात तुम्हाला सोयाबीन, सूर्यफूल, चना, भात, करडे, ज्वारी, बाजरी, मका, गहू, घेवडा, काजू बी, बेदामा, सुपारी, हळद या शेतमालाचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना बाजार समितीच्या गोदामात तारणात ठेवलेल्या शेतमालाच्या एकूण किमतीच्या 75% पर्यंत रक्कम 6 महिने म्हणजेच 180 दिवस कालावधीसाठी 6% व्याजदराने तारण कर्ज दिलं जातं मित्रांनो. या योजनेअंतर्गत राज्य अथवा केंद्रीय वखार महामंडळाचे गोदाम पावतीवरही शेतकऱ्यांना तारण कर्ज उपलब्ध करून देण्यात येतं. सदर योजना बाजार समितीमार्फत राबवल्या जात असून 6 महिन्याच्या आत तारण कर्जाची परतफेड करणाऱ्या समित्यांना 3% व्याज सवलत सुद्धा देण्यात येते मित्रांनो. आता या योजनेची अंमलबजावणी कधी झालेली आणि कशी होत आहे, तर 1990 पासून महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ ही तारण कर्जना राबवत आहे. तर या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे आणि त्यांना बाजारातील दर वाढल्यावर चांगल्या किमतीमध्ये माल विकण्याची संधी उपलब्ध करून देतं. त्यानंतर या योजनेअंतर्गत जी प्रक्रिया आहे ती कशी राबवली जाते जेणेकरून ही शेतकऱ्यांपर्यंत ही योजना पोहोचवावी. त्या प्रथम शेतकरी आपला माल MPMCच्या गोदामात सुरक्षित ठेवतो. त्यानंतर मालाच्या बाजारातील मूल्याच्या 75% इतकी रक्कम शेतकऱ्याला कर्ज स्वरूपात दिली जाते. येथे कर्जाचे व्याजदर हे 6% आहे, जो 6 महिन्याच्या कालावधीसाठी लागू होतो. त्यानंतर शेतकऱ्याला आपला माल विक्रीकरिता ठेवण्यासाठी कोणतेही साठवणूक शुल्क एक्स्ट्रा आकारले जात नाही. जर शेतकऱ्याने कर्जाची परतफेड 6 महिन्याच्या आत केली तर त्याला 3% व्याज हे प्रोत्साहन म्हणून त्या व्याजमध्ये सवलतही दिली जाते. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाने 1990-91 ते 2021-22 दरम्यान या योजनेद्वारे शेतकऱ्यांना सुमारे 24,831.73 लाख रुपयाचे तारण कर्ज वितरित केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा ठरत आहे. मित्रांनो, तर या योजनेअंतर्गत जे विविध पीक असतील त्यांच्यासाठी विविध व्याजदर हे निश्चित करण्यात आलेले आहेत. आता शेतकरी मित्रांनो, कुठलीही योजना जरी आली तर त्याला काही पात्रता, अटी, शर्ती किंवा वैशिष्ट्य, हेतू, उद्दिष्टे असतात. तसेच या योजनेची जी पात्रता अटी आहे ती म्हणजे शेतीमाल तारण कर्ज योजनेअंतर्गत फक्त उत्पादक शेतकऱ्यांचाच शेतीमाल स्वीकारला जातो. व्यापाऱ्यांचा शेतीमाल या योजनेअंतर्गत स्वीकारला जात नाही. प्रत्यक्षात तारण ठेवलेल्या शेतीमालाची किंमत ही त्या दिवसाच्या बाजारभाव किंवा शासनाने जाहीर केलेल्या खरेदी किंमत यापैकी जी किंमत असेल त्यावर ठरवली जाते. तारण कर्जाची मुदत 6 महिने म्हणजेच 180 दिवस लागू असते. त्यानंतर या कर्जास 6% व्याजदर आहे मित्रांनो. त्यानंतर मालाची किंमत ही शेतीमालाचा बाजारभाव किंवा सरकारद्वारे जाहीर हमीभाव जो कमी असेल त्यावरून कर्जाची रक्कम ठरते. त्यामुळे बाजारातील अनियमित किमतीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान होण्यास प्रमाण हे कमी होते. मित्रांनो, कर्ज कालावधी किती तर 180 दिवसांचा कर्ज कालावधीत यावर तुम्हाला 6% व्याज आहे. त्यानंतर 180 दिवसानंतर दर हा 8% होतो आणि 365 दिवसानंतर 12% होतो. मित्रांनो, बाजार समित्या शेतकऱ्यांच्या मालाची साठवणूक, देखरेख आणि सुरक्षा मोफत करतात. त्याचबरोबर संबंधित बाजार समिती मालाचा विमा उतरवण्याची जबाबदारी घेत असतात. मित्रांनो, तुमच्या मालाचं काही जरी नुकसान झालं तर त्यावर बाजार समित्या विमाही प्रोव्हाइड करत असतात. त्यानंतर गोदाम पावत्यांवर काय कर्ज असतं तर राज्य गोदाम महामंडळ किंवा केंद्रीय गोदाम महामंडळाच्या पावत्यांवरही शेतकऱ्यांना कर्ज दिलं जातं. तारण ठेवलेल्या शेतीमालाची साठवणूक, देखरेख व सुरक्षा बाजार समिती करते, ती पण विनामूल्य असते. तारणातील शेतमालाचा विमा उतरवण्याची जबाबदारी संबंधित बाजार समितीकडे राहते. राज्य अथवा केंद्रीय वखार महामंडळाच्या गोदाम पावतीवरही बाजार समित्यांकडून तारण कर्ज उपलब्ध करून देण्यात येतं. मित्रांनो, आता महत्त्वाचं म्हणजे या योजनेचा शेतकऱ्यांसाठी काय फायदा होणार आहे, तर शेतकऱ्यांना बाजारातील जे अनियमित दर असतील तर त्यांचं संरक्षण मिळतं. त्यानंतर आर्थिक स्थैर्य प्राप्त होतं आणि आपल्या मालावर चांगल्या किमती ते मिळवण्याची संधी त्यांना एक मिळत असते. त्यानंतर माल सुरक्षित ठेवण्यासाठी कोणतेही शुल्क लागत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च देखील वाचत असतो. तारण कर्ज योजनेमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नियोजन सुधारते आणि नुकसानही कमी होतं मित्रांनो. त्यानंतर MMSPBची कृषी तारण कर्ज योजना, त्यानंतर MSSMBची कृषी तारण कर्ज योजना शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना बाजारातील दरांमधील चढ उतारांशी सामना करण्याची आर्थिक पाठबळ मिळते. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या उत्पन्न वाढीसाठी ही योजना खूप महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असते मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत कृषी तारण कर्ज योजना काय आहे? तुम्ही जो माल शेतीमध्ये पिकवता तो माल तुम्ही तुमच्या डिस्ट्रिक्ट लेवलचं जे बाजार समिती असेल तर त्या बाजार समितीच्या गोदामामध्ये ठेवू शकतात आणि त्या मालाच्या 75% रक्कम तुम्हाला ही कर्ज स्वरूपात मिळू शकते मित्रांनो. सपोज त्या मालाचा भाव जो XYZ असेल तर त्या भावाच्या जेवढं 75% रक्कम असेल तर ती 75% कर्ज स्वरूपात तुम्हाला मिळते, टक्के व्याजदरावर 180 दिवसांसाठी. 180 दिवसानंतर तुम्ही जरी त्याचं जे ड्यू असेल किंवा ते जे कर्ज आहे ते फेडलं नाही तर याचं व्याज वाढत जातं, जसे की 8%, जसं की 12%. त्यानंतर तुम्ही जरी 180 दिवसाच्या आत हे कर्ज फेडलं त्यानंतर तुम्हाला प्रोत्साहन म्हणून 3% व्याज सवलती दिले जाते मित्रांनो. त्यानंतर तुमच्या मालाचा भाव वाढला तर तेव्हा तुम्ही तो माल तुमचा विकू शकतात, कर्ज ऑन the spot clear करू शकता शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीने कृषी तारण कर्ज ही राज्यात किंवा आपल्या राज्यात राबवत असते, जे की महामंडळ आहे कृषी महामंडळ, ते महामंडळ ही योजना राबवत असते मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या योजनेबद्दल तुम्हाला जरी अजून काही इन्क्वायरी करायची असेल तर मी संपर्क क्रमांक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देतोय आणि तुम्हाला डिस्प्लेवरही दिसत असतील. त्यानंतर PDF स्वरूपात या योजनेची A to Z माहिती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, सो तिथे PDF download करून ही माहिती तुम्ही व्यवस्थितरित्या वाचूही शकता मित्रांनो. आशा आहे की तुम्हाला ही माहिती खरंच आवडली असेल. आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओवर. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.